नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात काही ठिकाणी मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. आता आपण जर पाहायला गेलं तर राज्यात आपल्याला जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे उद्या. आता कोणत्या ठिकाणी पाऊस होईल ती सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर उद्या पाहायला गेलं तर बीडचा भाग आहे. बीड जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. बीड, पैठण, माजलगाव, परळी, केज, जामखेड, करमाळा, अहिल्यादेवीनगर, लातूरचा भाग आहे. उदगीर, पेठ, बार्शी, तुळजापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. विजांचा कडकडाट अधिक देखील राहू शकतो. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, पैठण, जिंतूरचा भाग आहे. वैजापूर, श्रीरामपूर याही ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी लागेल. हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिमपर्यंत हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर मालेगाव, अहिल्यादेवीनगर, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तर पंढरपूर, इंदापूर या ठिकाणी जोरदार हजेरी लागणार आहे. तसेच पाहायला गेलं तर नांदेडचा भाग आहे. अकोला, अमरावती, नागपूर, जळगाव याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी आपल्याला दुपारनंतर चांगले वातावरण पाहायला मिळू शकते. तशीच स्थिती आपल्याला जी आहे ती गोंदियाच्या भागात पाहायला मिळू शकते. गोंदियामध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. तर इकडे चंद्रपूर, वाणीचा भाग आहे, याही ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तर वाशिम, पुसद, उमरखेड या ठिकाणी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागू शकते. काही ठिकाणी विजांचा कडकडाट जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडेफार जरी आभाळ आले तरी सुरक्षेच्या ठिकाणी जाणे जाणे जे आहे ते आवश्यक राहील. तसेच जर पाहायला गेलं तर हा पावसाचा जोर आपल्याला पुढील काही दिवस चांगला पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी.